सांगतो, लक्षात ठेवा. ऐश्वर्य संपन्न परमार्थ करण्याचा आशीर्वाद महाराजांनी कोकणाला दिलाय, लक्षात ठेवा. नुसतं दाखवणं नाही तर त्या दाखवण्यामध्ये आत्मसाधना सुद्धा. मला वाटतं आदरणीय महाराजांचा फोटो आहे. जगात या परिसरात श्रद्धास्थान आहे. काही दिवसापूर्वी याच ठिकाणी आदरणीय वैकुंठवासी पुरुषोत्तम महाराज गेले. या परिसराला त्यांनी साधनाशील बसवलं. नुसतं तुम्ही गायचं नाचायचं नाही, स्वतः साधना करा, मुद्रा करा, अभ्यास करा. 12 abhang नियमाने म्हणतात हे महिला मंडळ. म्हणून हे परमार्थाचं ऐश्वर्य आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून ते ऐश्वर्य आपलं तसंच राहावं आणि ते वृद्धिंगत व्हावं हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी सर्वच हरिभक्तीपरायण आदरणीय या परिसरातील थोर थोर मंडळी आहेत. मला काही प्रत्येकाचं नाव माहिती नाही, पण ज्या ज्या वेळेला येतो स्वामी आहेत, आदरणीय बाबा आहेत, निलंगे बाबा नाही का, आता मला वाटतं त्यांच्याकडेच त्यांच्या पुढे वडिलांच्या स्मरणात 26 तारखेला उत्सव आहे. बाहेरची मंडळी भरपूर आहे, रोह्यावरून बरीच मंडळी आली आहेत, तिशीवरून आली आहेत नाही का. ज्या ज्या ठिकाणी मी फिरलो त्या त्या ठिकाणी सगळेच जण आले, सगळेच मला ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथराय, नामदेवराय छत्रपतींप्रमाणे पूज्य आहेत. सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. कीर्तनाला विराम देण्यापूर्वी सगळ्यांना विनंती आहे, करा हातवर भजन करूया. वा, करा हातवर सगळेजण, वा वा, करा हातवर सगळे, ज्यांना ज्यांना आवाज येतो करा हातवर. ओ चष्मे आले काका, करा, हा हा करा हातवर. इकडं कोण आहे बाकी, हा करा हातवर. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
जय जय भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
हा हा, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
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 भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. पुंडलिक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
दत्तात्रय जनार्दन स्वामी
स्वामी एकनाथ महाराज की जय.
12:30 वाजलीत, लक्षात ठेवा. लोक.